शेतकरी मित्रांनो, आज आपण सकाळी सकाळी आपण आलेलो आहोत आपल्या ऑर्गॅनिक हळद या पिकामध्ये, शेतामध्ये आलेलो आहोत आपण. तर ही पाठीमागं आपली ऑर्गॅनिक हळद आणि ही तूर जी आपण घरी खाण्यासाठी, ही जी तूर आहे ही पूर्ण ऑर्गॅनिक आपल्याला घरी खाण्यासाठी ठेवायची आहे. आणि हळद बघू शकता, तुम्हाला मागच्या कॅमेऱ्यानं हळद दाखवतो. तर शेतकरी मित्रांनो, ही आपली हळद बघू शकता. यावर्षी हळदीवर पूर्णतः सगळीकडे रोग पसरला, पण आपण गेल्या वर्षी पण केमिकलची हळद केली होती दुसऱ्या रानामध्ये, तर त्याच्या त्याच्यापेक्षा यावर्षी खूप कमी खर्च झाला आणि तरी पण आपली हळद ही बघू शकता, आपली ऑर्गॅनिक हळद आहे. आणि ही आपण तुरीच्या पेंड, तूर आता कापणीला आली, तूर कापून ही तूर ऑर्गॅनिक तूर आपण आपल्याला घरी डाळ खाण्यासाठी व त्याच्यातून काही थोडी शिल्लक राहिली तर पूर्ण ऑर्गॅनिक म्हणूनच विक्रीसाठी आपण करणार आहोत. तर ही हळद बघू शकता, यावर्षी हळदीवर पूर्णतः सगळीकडं रोग पसरलेला आहे. पण आपल्या आपण प्रत्येक व्हिडिओ टाकला की आपण कसं रुण्याला रुण्यावर मात करून, रोगराईवर मात करून आपण ऑर्गॅनिक पद्धतीनं प करताना खूप मेहनत घ्यावी लागते. ती प्रत्येक मेहनत घेतली, पण आपली हळद यावर्षी मस्त नंबर एक आहे आपल्या खर्चाच्या हिशोबानं. आणि ज्यांनी खर्च करू नये यावर्षी हळदीला बराच रोग आला, त्यापेक्षा तर आपली हळद एक नंबर आहे. तर हे बघू शकता, त्या हळदीमध्ये आपण हे मिरच्या लावल्या होत्या आपल्याला घरी खाण्यासाठी. तर आपली हळद हळदीमध्ये आल्यानंतर प्रसन्न वाटायला, कारण जास्त खर्च करू नये आपण त्याचं त्याचा इतिहास पाहिलेला आहे आणि कमी खर्च करूनही आपल्या हळदीची कळा आता बरी वाटायली. आता दोन दोन अडीच महिन्यामध्ये हळद काढण्यासाठीच येते. तरी मी शेत युवा शेतकऱ्यांना आवर्जून सांगू इच्छितो की पण आपण कमी खर्चामध्ये शेती करून पण उत्पन्न मिळू शकतो. त्यासाठी नक्कीच आपल्या आजूबाजूला चौकस बुद्धीने आणि विचारपूर्वक जर या गोष्टीकडे वळलं तर नक्कीच शेतकरी सुखी आणि समृद्ध होऊ शकतो.
तर या गोष्टीची दखल घेऊन आपला प्रयत्नच आहे की शिवकल्याण बहुउद्देशीय सेवा संस्थेच्या माध्यमातून आपण जो कर्जदार गांडूळ खत प्रकल्प टाकलेला आहे त्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना प्रोत्साहन करत आहोत. तर नक्कीच युवा शेतकऱ्यांनी या गोष्टीकडे वळावं. जय जवान, जय किसान.